नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही माझ्या मागं पाहत आहात की कशा पद्धतीने आपल्या रेल्वे लाईनचं काम चालू आहे. तर मित्रांनो स्वागत आहे आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत आणखीन एका नवीन स्पॉटमध्ये. तुम्ही माझ्या मागं पाहतही आहात की कशा पद्धतीने इथे रेल्वे लाईनचं काम चालू आहे. तर मित्रांनो माझ्या पुढेही पाहू शकता की जे सी बी वगैरे आपल्या रेल्वे लाईनचं काम आलंय, काम चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही ओळखलं असेल हे ठिकाण, नसाल ओळखलं तर मी सांगतो मित्रांनो की हे ठिकाण आहे आपलं रायमोहा ते हिवरसिंगा गाव आणि मधोमध आपले हे ठिकाण आहे. नगर बीड परळी रेल्वे लाईनचे लाईव्ह कामाचे अपडेट लाईव्ह काम इथे चालू आहे. कशा पद्धतीने चालू आहे आपण ते हे पाहूया मित्रांनो पुढे जाऊन. तत्पूर्वी मित्रांनो आपण हे समजून घेऊया की हे काम आता नेमकं काम काय चालू आहे. तर मित्रांनो हे काम चालू आहे आपली पाहू शकता माझ्या खाली ही आहे आपली जुनी पटरी आणि ही आहे आपली नवी पटरी. जुनी पटरीला काढून चालू आहे, नवी पटरी इथं टाकणं चालू आहे. तर मित्रांनो ही जुनी पटरी काढणार आहेत आणि नवी पटरी त्या जागी हातरणार आहेत, टाकणार आहेत. तर तेच हे मागं काम चालू आहे आणि आपण जाऊया मध्ये, कामामध्येही जाऊया आणि कशा पद्धतीने इथलं काम चालू आहे ते पाहूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझ्या मागे कशा पद्धतीने इथलं काम चालू आहे आणि काम करत आहेत. तर ही पटरी तुम्ही पाहू शकता की माझ्या पायाखाली काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की माझ्या बाजूला हे कशा पद्धतीने हे पटऱ्या आहेत जे रूलमध्ये हातरण्यात येत आहेत, नव्या पटऱ्या ऍडजस्ट करण्यात येत आहेत आपल्या ब्लॉकमध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं लाईव्ह काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तर मित्रांनो, अशा पद्धतीने इथलं तुम्ही पाहू शकता की हे काम चालू आहे, लाईव्ह स्वरूपाचं काम चालू आहे. अशा पद्धतीने जर मित्रांनो काम चालू राहिलं तर लवकरात लवकर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बीडमध्ये रेल्वे यायला वेळ लागणार नाही. अशा पद्धतीने काम चालू असलं तर लवकरात लवकर आपल्या बीडमध्ये रेल्वे येईल मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलवर कमेंट करा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने तुम्हाला लाईव्ह कामाचे अपडेट आणि लाईव्ह काम तुम्हाला पाहिजे असेल, तुम्हाला सध्याची परिस्थिती व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या चॅनलसोबत ना राहा मित्रांनो. आम्ही तुम्हाला सध्याच्या लाईव्ह परिस्थिती आम्ही नगर बीड परळी रेल्वे मार्गाच्या कामाबद्दल माहिती देऊ मित्रांनो. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.